तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज चालू मी माझ्या मित्रासोबत खिरेश्वरला. तर जुन्नर तालुक्यातलं खिरेश्वर येथे भेट देण्यासाठी चाललो आहे. तर बघा, आपण व्हिडिओ बघत. तर चला मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे ओतूर या ठिकाणी. तर मित्रांनो, बघू शकता आपण या ओतूर हे गाव अतिशय खूप वर्दळ असते इथं. आणि या गावातून आम्ही वाट काढत काढत आता चाललो आहे नेमकी बस स्टँडकडे. तर बघा मित्रांनो, आता समोरच येईल ते दिसेल तुम्हाला. तर टू व्हीलर असल्यामुळे गाडी एकदम स्लो स्लो चालवावं लागते. रस्त्याची खूप इथं गाड्यांची खूप गर्दी आहे. तर मित्रांनो, पहा तुम्ही आता आम्ही खेड्यातून आलो आहे, त्याच्यामुळे थोडं हळूहळू चालतो आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता इकडं राईट साईडला, उजव्या साईडला वळल तर उजव्या साईडला दिसतंय मित्रांनो सगळं तुम्हाला जिकडे तिकडे दिसेल नुसतं बस स्टँडचा एरिया. तर बघू शकता मित्रांनो, आता आम्ही ओतूरच्या मध्यभागी नेमकी बस स्टँडपाशी आलो आहे. पोहे सेंटर पण दिसला, पण पोहे खाण्याची अजिबात इच्छा नव्हती. खूप 10 वाजले होते, त्याच्यामुळे <clears throat> आता म्हणला एकटी आपण जेवण करून घ्यावं. त्याच्यामुळे दशरथ भाऊ मला म्हणतो की चल आपण जाऊ स्टँडकडे आणि पुरी भाजी खाऊ. तर चल मित्रांनो, वळालो आम्ही आता स्टँडकडे. बघू शकता आपण हे ओतूरचं बस स्टँड, जिकडे तिकडे ST येतात जातात, असे प्रवासी पण धावतात, असं असं हे बस स्टँड गच्च भरलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एका झाडाच्या सावलीला दशरथ भाऊला म्हटलं लाव गाडी. तर दशरथ भाऊने मला सांगितलं की लाव गाडी इथे. तर चला मित्रांनो, गाडी लावली आणि गेलो एका हॉटेलमध्ये. दशरथ भाऊने मस्तपैकी पुरी भाजी मागवली आणि पुरी भाजी समोर येताच आम्ही इकडे तिकडे न बघता डायरेक्ट लिंबू पिळून आणि खायला सुरुवात केली. चला मित्रांनो, नाश्ता झाला आणि आणि चाललो आता आम्ही पुढच्या मार्गाला. तर आता आम्ही इथं ओतूरमधून खिरेश्वरला जाणार आहे. तर मागे बघू शकता तुम्ही, दशरथ भाऊ गाडी काढतोय. दशरथ भाऊ पण येईल आता, गाडी घेऊन आला, निघतो आता पुढे. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो ते एक जुन्नर तालुक्यातील खुंटेवाडी या गावामध्ये. तर बघू शकता अतिशय सुंदर वातावरण आहे. तर ही पाण्याची टाकी पण बघू शकता, पुढं आहे ते डोंगरदरे, सगळ्या डोंगरदऱ्याच्या कन्याकोपऱ्यात हे गाव आहे. तर मित्रांनो, आता हा रस्ता जातो आहे भैरवनाथ मंदिराकडे. तर तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो भैरवनाथ मंदिर. तर बघू शकता हे आहे भैरवनाथाचं मंदिर, आदिवासी कुलदैवत म्हणून ओळखलं जाणारं जुन्नर तालुक्यातील खुंटेवाडी या गावचं भैरवनाथाचं मंदिर. तर आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आहे. तर मित्रांनो बघा, आता या मंदिराला ओळसा घालून एक दर्शन घेतो आणि दशरथ भाऊ ओळसा घालतात आणि भैरवनाथाचं मनोभावे दर्शन घेऊन आम्ही आता पुढे खिरेश्वर या गावाला जाणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही भैरवनाथ महाराज. नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे जुन्नर तालुक्यात.
भैरवनाथ देवस्थान आहे. त्या देवस्थानाच्या दर्शनासाठी. तर हे खुंटेवाडी, जुन्नर म्हणजे ओतूरच्या पुढे जुन्नर भागातील अतिशय डोंगर दऱ्यामध्ये हे भैरवनाथ त्याचं देवस्थान आहे. या देवस्थानाचं दर्शन घेण्यासाठी आज मी जुन्नर तालुक्यात आलेलो आहे. मित्रांनो, अतिशय उंच आदिवासी कुलदैवत भैरवनाथ महाराज यांचं दर्शन आता मी दर्शन घेतलेलं आहे. तर आता थोड्याच वेळाने इथं प्रसाद प्रसाद लावण्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर मी पुढचा विधी चालू होईल. तर आता आम्ही दर्शन घेतो मित्रांनो. आता या भैरवनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जातो. पुजारी बाबांचं प्रसाद लावायचं काम चालू आहे मित्रांनो. तर येथे प्रसादाचा जो प्रसाद लावतात, लावण्याचा कार्यक्रम असतो तो चालू असतो. तर चिखले बाबा लावतात बघा. नमस्कार मंडळी, मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय भैरवनाथ देवस्थान, खुंटेवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर या ठिकाणी आम्ही आता पोहोचलोय. बघू शकता तुम्ही, इकडं भैरवनाथाचं मंदिर आहे. तर माझ्यासोबत आहे दशरथ भाऊ. दशरथ भाऊ आणि मी या भैरवनाथाच्या दर्शनासाठी आज जुन्नर तालुक्यात आलो होतो. तर आता तुम्हाला या आसपासचा परिसर दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर परिसर आहे. या ठिकाणी थोडंसं काम चालू आहे, मंदिराच्या फरशी बसवायचं. त्या ठिकाणी देवाचं मंदिर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जो पूर्वी पूर्वी भैरवनाथ महाराज म्हणजे डोंगरावर राहत होते, तर ते तुम्हाला दशरथ भाऊ थोडक्यात सांगतील की भैरवनाथ मंदिर पूर्वी तिकडं डोंगरावरती होते. त्याच्यात थोडक्यात दशरथ, म्हणजे पूर्वी कुठं राहायचं?
काय झालं अगोदर आहे ना, देवस्थान वरती होतं, डोंगरावरती.
भैरवनाथाचं? हां हां तिकडे वरती होते का?
हा, काही कालास्तव ते एक त्यांच्या माणसांना प्रसन्न झाल्यामुळे देव त्यांनी तिथून भैरवनाथ इथं आणलेलं आहे खाली. त्यांचे ते खूप पुण्य आहे. ते वर ते ते वरती जाऊन ते देवस्थान सर्व तिथं मार्ग करून आणि त्यांनी इथं खाली देवस्थान आणलंय. आणि हा अतिशय जागृत देवस्थान आहे भैरोबा.
तर मित्रांनो, आदिवासी कुलदैवत भैरवनाथ महाराज यांचं हे जागृत देवस्थान खुंटेवाडी, तालुका जुन्नर या ठिकाणी आज आम्ही आलो आहे. तर तुम्हाला दाखवतो ती पर्वतरांग, भैरवनाथ महाराज पूर्वी कुठे होते.
हे भैरवनाथ महाराज तिथं.
दशरथ, म्हणजे पूर्वी भैरवनाथ महाराजांचं मंदिर कुठे होते बा ते? कुठे होते?
ते जे जे त्रिशूळ दिसते ना वरची माची, तिथं वरती होतं.
हा हा तर बघा मित्रांनो, सर्व मंदिराच्या आसपास सर्व काही डोंगर प्रदेश. तर दशरथ, हे कोणतं कोणतं डोंगर सांगू शकत का?
आता यो यो कोंबड किल्ले वरती.
कोणता?
ह्यो समोरचा.
हा कोंबड किल्ला आहे का?
हा कोंबड किल्ला. हे समोर भैरवाचं मंदिर. ह्यो कोथळेचं हे 3-5 माळ डोंगरात. आणि ह्यो समोर आहे ना ह्यो, ह्यो इथून येतो समोरचा हरिश्चंद्र तारामतीचा.
बरं, हरिश्चंद्र म्हणजे ते आपल्या अकोले तालुक्यात.
हा, अकोले तालुक्यातून जो हरिश्चंद्र पुणे जिल्ह्यातून जो ह्यो दिसतो इकडली बाजू हरिश्चंद्र तारामूर्ती आहे.
हा, हा.
आणि ह्यो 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 आपला इस्तारीचा किल्ले हा.
हा.
हा समोर. आणि मग काय नाही, मग इथं काय याच्यानंतर खिरेश्वर, तिथून हा
मग इथून पाय पाय जायला अजून वाट बीट आहे?
पाय रस्ता आहे ना वरती, इथून टोलर खिंड म्हणून आहे, तिथून त्या साईडला अकोले तालुक्यामध्ये जातो.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जो डोंगर दिसतोय तो, ती गाडी आली तिथे, तिथे एक तोलार खिंड म्हणून खिंड आहे. त्या खिंडी वाटे डायरेक्ट अकोले तालुक्यात जाण्यासाठी रस्ता आहे. आता आम्ही या डोंगराला वळसा घालून इकडून या म्हणजे रस्त्या रस्त्याने ओतूर मार्गे आम्ही आता इकडे आलेलो आहे. तर तुम्ही पण या आणि या भैरवनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी येऊ शकता. बघा अतिशय. तर नमस्कार मंडळी, आता भैरवनाथाचं दर्शन झाले. आता आपण निघूया खिरेश्वरला, थेट खिरेश्वरला जाण्यासाठी आता आम्ही आमची गाडी चालली आहे. तर मित्रांनो, दशरथ भाऊ गाडी काढतात, त्याच्यामुळे आता मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही चाललो आहे आता खिरेश्वर मंदिराकडे, खिरेश्वर मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर बघू शकता आता दशरथ भाऊ गाडी घेऊन येतील. तर आले दशरथ भाऊ, चला आता बसूया. तर नमस्कार मित्रांनो, आत्ताच आम्ही भैरवनाथ महाराज यांचं दर्शन घेऊन खुंटेवाडीला दर्शन घेतलं आणि त्यानंतर आता आम्ही आलो आहे खिरेश्वरला. तर खिरेश्वर येथे एक हेमाडपंथी मंदिर आहे, जे की पुराण काळात पांडवांनी त्यांचं बांधकाम केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो थोडक्यात. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचं बांधकाम पांडवांच्या कारकिर्दीमध्ये घडून आले किंवा त्यांनी केले. तर मित्रांनो, हे अतिशय सुंदर आणि हे हाताने बनवलेले जे दगडांची कलाकृती आहे, तर तुम्ही बघू शकता. हे खिरेश्वर मंदिर अशा प्रकारचं इथं मंदिर आहे या खिरेश्वरमध्ये, जुन्नर तालुक्यात हे मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारच्या हाताने कलाकृती केलेल्या काही शिलालेख, ते शिलालेख तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता इथे पण आहे. त्यानंतर आत
चौकट बघा.
ही बघा दगडाची, पूर्ण दगडाची चौकट आहे या मंदिराला. सगळं मंदिरच दगडाच आहे मित्रांनो. तर आता भगवान श्रीकृष्णाची
श्री
भगवान.
शंकराचे इथं. तर आतून पण बघू शकता तुम्ही.
वरती असं झालेलं आहे.
तर बघा, वरती जे कोरीव काम आहे ते अशा प्रकारचं आहे संपूर्ण शिलालेखामध्ये, दगडामध्ये. तर बघू शकता तुम्ही.
बघा मित्रांनो, आता आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही अगोदर भैरवबाबाच्या मंदिरात आलो तिथे खुंटेवाडीला.
जुन्नर तालुक्यात. खिरेश्वर. तिथे
आता तिथून आम्ही खिरेश्वरला आणि हे खिरेश्वरचं मंदिर आहे, खिरेश्वर देवस्थानचं मंदिर आहे, अगदी हेमाडपंथी मंदिर आहे. आणि हे प्राचीन काळात पांडवांनी कोरीव कार्य करून एकदम व्यवस्थित दगडा वृत्तीमध्ये एकदम व्यवस्थित बांधले. आणि याच्यामध्ये खिरेश्वर याचं हे देवाचं नाव आहे आणि इथे शंकराची पिंड आहे. खिरेश्वर हे एक पण शंकराचंच रूप आहे, त्याच्यामुळे ते इथे त्यांनी ती स्थापना केली खिरेश्वर. आणि एकदम असं पाहण्यासारखं आहे हेमाडपंथी आणि खूप असं निसर्ग. हे नेमके असे का नेमके अहमदनगर, पुणे आणि नगर आणि हे आपला ठाणे जिल्ह्याच्या मधोमध्ये हे सेंटरला हे देवस्थान आहे खिरेश्वर. आणि खूप असं निसर्गरम्यमध्ये खूप चांगलं वातावरण आहे, झाडं झुडपं एकदम व्यवस्थित, एकदम चांगलं आहे, बघण्यासारखं ठिकाण आहे.
वातावरण आहे.
आम्ही पण आलेलो आहे, खूप लांबून आलो, आम्ही पण हेच बघण्यासाठी आलो. तुम्ही पण आले कधी तर या, तुम्हाला पण बघायला खूप छान आहे. बोला.
तर मित्रांनो, आज आम्ही नगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यावरून आज या जुन्नर तालुक्यात खिरेश्वर महाराजांचं किंवा खिरेश्वर देवस्थान, या देवस्थान आणि देवस्थान बघण्यासाठी इथे आम्ही आलो होतो. हे पुराण काळातील पांडवांनी बांधलेलं हे मंदिर बघण्यासाठी आज आम्ही अकोले तालुक्यातून या ठिकाणी आलो होतो. तर अतिशय सुंदर आणि ते हाताने जे कोरीव काम केलेलं आहे, एकच एक पांडवांनी जे एका रात्रीत मंदिर उभारणी केलेले आहे, एकदम असे सुंदर अशा अभिलेखाने तुम्हाला मी दाखवलं की सर्व काही कलाकृती सर्व दाखवलं. तर या ठिकाणी आम्ही आता भगवान श्री शंकराचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही पुढे असंच पुढे आमच्या मार्गाला निघून जाणार आहे. तर सर्वांनी जर आले कधी तर या जुन्नर तालुक्यात आले तर या खिरेश्वर मंदिर या.
बघा मित्रांनो, आता आम्ही आलो पुणे जिल्ह्यात. आता पुणे जिल्ह्यातून आणि नगर जिल्ह्यामध्ये आहे, इथे एक असं रस्ते शॉर्टकट.
रस्ते, शॉर्टकट. हां, हां.
त्याला टोलरखिंड असे म्हणतात. ते टोलरखिंडी होता इतकी अशी म्हणजे एकदम छान आहे. मध्ये मध्ये वन विभागाचा टोल आहे. असं समजा का अहमदनगर आणि पुण्याचा तो एक आहे, तिथनं हरिश्चंद्रगडला जायला रस्ते, खाली कोथळ्याला उतरायला मार्ग आणि इकडे यायला हे खिरेश्वरला यायला मार्ग. आणि हे डोंगर, हे हा इकडं हरिश्चंद्र डोंगर तारामतीचा शो, इथं इस्कारीचा किल्ला आणि समोर ही टोलर खिंड आहे. हे हद्दीचं हे एक मार्ग आहे जाण्या येण्याचा. आणि इथं समोर डबल हे इथून इकडं आणि हे कोंबाड किल्ले आहे मित्रांनो.
हे केला.
हा हे समोरचा कोंबाड किल्ले आणि हा सगळा इथं हे पाच माळ डोंगर आहे.
हां, हां.
खूप असं नाही का बघण्यासारखं आहे.
बघण्यासारखं. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलतो जुन्नर तालुक्यामध्ये या खिरेश्वर मंदिराचं दर्शन म्हणजे मंदिर बघण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी भैरवनाथाचं. तर सगळं आमचं दर्शन बिर्शन घेऊन झालं आहे. आता आम्ही निघतो आहे आमच्या अकोले तालुक्यामध्ये. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन म्हणजे भागामध्ये जाऊन नवीन नवीन गडकिल्ल्यांची माहिती, बागांची माहिती, वनस्पती सर्वांचीच माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. तर आमच्या Pappu Ide Vlog या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.